आज आपण बनवतोय गावरान पद्धतीचं मसालेदार असं भरलं कारलं. तर त्यासाठी इथं कारली स्वच्छ धुवून त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती मीठ आणि हळद लावून एका जाळीमध्ये ही कारली ठेवून 10 ते 15 मिनटं ही कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. आता मसाल्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप सुक्या खोबऱ्याचे काप, 1 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि ओली कोथिंबीर टाकून ह्याचं वाटण बनवून घेतलं. एका ताटामध्ये 1 कप शेंगदाण्याचं कूट बनवलेलं वाटण, 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा चिंच गुळाची चटणी टाकली. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वाफवलेल्या कारल्यामध्ये व्यवस्थित हा मसाला स्टफ करून घ्यायचा. त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. 4-5 चमचे तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, ताजा कढीपत्ता टाकायचा आणि भरलेली कारली या तेलावरती ठेवून झाकण ठेवून दोन्ही साईडून कारली 4-5 मिनटं वाफवून तेलावरती भाजून घ्यायची. उरलेला मसाला टाकायचा, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि कारली व्यवस्थित शिजवून घ्यायची. आणि काय, आपली भरली कारली तयार आहेत. नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.